जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्शनगर, मेंढ विहापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आपणासमोर एक सुंदर असं गीत सादर करतायत. ते बडबड गीत आहे. त्या गीताचं नाव आहे बघा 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 माझ्या हातात जादू आहे बघा. तर या मुलांच्या हातात नेमकी जादू कोणती आहे, चला तर पाहूया. बघा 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 बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा.
हातात माझ्या जादू आहे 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 बघा.
कधी कधी माझे हात डोळ्यावर जातात.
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 वाईट काही पाहू नये सांगून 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 जातात.
बघा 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 बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा.
कधी कधी माझे हात तोंडावर जातात.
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 वाईट काही बोलू नये सांगून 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 जातात.
बघा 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 बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा.
हातात माझ्या जादू आहे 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 बघा.
कधी कधी माझे हात कानावर जातात.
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 वाईट काही ऐकू नये सांगून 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 जातात.
बघा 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 बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा
बघा बघा बघा बघा बघा बघा.
हातात माझ्या जादू आहे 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 बघा.
कधी कधी माझे हात हृदयावर जातात.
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 वाईट काही साठवू नये सांगून जातात.
वाईट काही साठू नये सांगून जातात.
वाईट काही साठवू नये सांगून जातात.
वाईट काही साठू नये सांगून जातात.
बघा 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 बघा.
बघा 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 बघा.
हातात माझ्या जादू आहे बघा.
हातात माझ्या जादू आहे बघा.
बघा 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 बघा.
बघा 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 बघा.
हातात माझ्या जादू आहे बघा.
हातात माझ्या जादू आहे बघा.
बघा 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 बघा.
बघा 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 बघा.